श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
स्टार्ट. नमस्कार. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर.
श्रीराम जय राम
श्रीराम जय राम जय जय राम. मनुष्य मात्र भगवंताच्या प्राप्तीसाठी जन्माला आला आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. मनुष्य मात्र भगवंताच्या प्राप्तीसाठी जन्माला आला आहे. भगवंत एकच ओळखतो, जो त्याची भक्ती करतो तो त्याला आवडतो. तिथे जातीचे वर्णाचे बंधन नाही. आपण भाग्यवान कुणाला म्हणतो? ज्याच्याजवळ पैसा अधिक असतो त्याला. पण तो काही खरा भाग्यवान नव्हे. ज्याला भगवंत भेटला तो खरा भाग्यवान. भगवंत आपल्याला भेटणे हे प्रत्येकाने जीवनातले मुख्य कार्य समजावे. पैसा भगवंताच्या आड येत नसतो. आपला अहंकार, मीपणा हाच मुख्यतः भगवंताच्या आड येतो. मी सेवा करतो असे जो म्हणतो त्याची खरी सेवाच होत नाही. कर्तेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत सेवा नाही घडली. भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते ते पुण्यकर्म होते. भगवंत माझ्या जवळच आहे अशी श्रद्धा ठेवून वागा. श्रद्धेने जो करील त्याला फळ येईल हे खास. पण म्हणून श्रद्धे वाचून केलेले भजन पूजन वाया जाते असे नाही समजू. भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणूनच भजन पूजन करावे, मनाचे रंजन म्हणून करू नये. सत्कर्म करणारे पुष्कळ असतात, पण पुष्कळ वेळा त्यात स्वार्थबुद्धीच असते. फळाची आशा न ठेवता सत्कर्म करणे हीच खरी भक्ती. सर्वांभूती भगवतभाव ठेवावा हेच परमार्थाचे खरे सार आहे. माझ्यामध्ये भगवंत आहे हे मी ओळखले म्हणजे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल. मी कोण हे न ओळखल्यामुळेच आपले सर्व काही चुकते. माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते. सर्व चेतना त्याच्याकडून मिळते हे एक. दुसरे म्हणजे देह ठेवला असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला पाहिजे. म्हणजे देह हा मी नव्हे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती यांचा साक्षी कुणीतरी आहे हे खास.
मी कोण हे जाणायला साक्षी रूपाने वागावे. सर्व जगाला मी माझे म्हणतो, पण जो खरा माझा त्याला तसे म्हणत नाही. भगवंत माझ्यात आहे ही जाणीव उत्पन्न करून घ्यावी. अनुमानाने आणि अनुभवाने पाहिले तर भगवंत माझ्यात आहे हे खात्रीने पटेल. वर्षाचा आनंद पाडव्यापासून, आयुष्याचा आनंद वाढदिवसापासून आणि दिवसाचा आनंद सकाळपासून सुरू होतो. म्हणून भगवंताच्या भक्तीला आपण त्याच्या नामाने सुरुवात करावी, म्हणजे त्यामुळे होणारा आनंद लगेच आपल्याला मिळेल. सुरुवात गोड आणि शेवटही गोडच होईल. आकाश हे जसे सर्वांना सारखे आहे, त्याचप्रमाणे मानव जन्माचे ध्येय हे सर्वांना सारखे आणि एकच आहे. कोणत्याही जातीतला, धर्मातला किंवा देशातला मनुष्य असो, तो भगवंताच्या प्राप्तीसाठीच म्हणजे परमार्थासाठीच जन्माला आला आहे. आपण भगवंताला शरण गेलो तर तो आपल्याला हातचा कधीही सोडणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला अतिशय सुंदर रीतीने सांगतायत की प्रत्येक मनुष्याचा जन्म हा केवळ एकाच ध्येयासाठी झालेला असतो आणि ते ध्येय म्हणजे परमेश्वराची प्राप्ती. आणि म्हणूनच आपण फक्त याच एका मार्गावर चालावं. पण या साऱ्यामध्ये आपल्या आड काय येत असतं? इतर कुठलीही गोष्ट येत नाही, तर फक्त आपला अभिमान आणि आपली विषयासक्ती हेच येत असतं. आणि म्हणून वारंवार आपल्याला आपले गुरु हेच सांगतात की तुम्ही आपला सारा कर्तेपणा सोडा, अभिमान अहंकार सोडा आणि सारं काही भगवंताच्या चरणी अर्पण करा आणि मग बघा की तो तुमचा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही कसा सुयोग्य पद्धतीने चालवतो. आपण या जगतावर प्रेम करतो, त्यातल्या विषयांची आसक्ती बाळगतो, पण खरा जो आपला आहे त्या आपल्या भगवंतावर मात्र आपण प्रेम करायचं सोडून देतो. आणि म्हणूनच आपण हे ओळखलं पाहिजे की या आयुष्यात जर काही सा पण म्हणूनच आपण हे ओळखलं पाहिजे की या आयुष्यात जर काही शाश्वत अंतिम असं सत्य असेल तर ते एकमेव भगवंत आहे. आणि म्हणूनच आपण आपलं साधन अतिशय निष्ठेने करावं. त्या भगवंताशी आपल्याला अशी तळमळ लागावी की दुसरं काहीही आपल्याला सुचू नये. आपण अखंड त्याच्या नामात राहावं, त्यात तल्लीन होऊन जावं आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. हीच प्रार्थना आपण गुरुचरणी करूया की अशी तळमळ, अशी भगवत प्राप्तीची ओढ आम्हाला लागू दे की त्याचा आनंद आम्हाला उपभोगता येऊ दे. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.